जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सुलभ पद्धतीने तसेच जलद गतीने शेती कार्य करता यावे तसेच त्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ व्हावी या उद्देशाने सुरू करण्यात आलेल्या अशाच एका योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्या योजनेचं नाव आहे Tractor Subsidy In Maharashtra 2025. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 8 HP ते 70 HP ट्रॅक्टरच्या खरेदीसाठी 50% म्हणजे जास्तीत जास्त 1.25 लाख रुपयांचे अनुदान देण्यात येते. राज्यामधील आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकऱ्यांना शेती कार्यासाठी आधुनिक यंत्रसामग्री खरेदी करण्यासाठी आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो, त्यामुळे ते वर्षानुवर्षे पारंपरिक पद्धतीने शेती कार्य करत असतात. पारंपरिक पद्धतीने शेती कार्याला जास्त वेळ लागतो व खूप अंग मेहनत करावी लागते, यामध्ये शेतकऱ्यांना इजा देखील होते असते. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना शेती कार्यात मदत व्हावी व शेती कार्य जलद गतीने व्हावे या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. चला तर पाहूया या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात आणि पात्रता काय आहे आणि याचा फॉर्म कसा भरायचा आहे. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर या योजनेबद्दल आपण मुद्देसूद माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आता पाहूयात की नेमकी योजनेची उद्दिष्टे काय आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना शेती कार्यासाठी ट्रॅक्टर खरेदीसाठी 50% अनुदान उपलब्ध करून देणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. शेतकऱ्यांना शेती कार्यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देणे, शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहन देणे, राज्यातील इतर नागरिकांना शेती क्षेत्राकडे आकर्षित करणे, शेतीची कामे जलद गतीने करून देण्याच्या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. चला तर पाहूयात या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत. महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रवर्गातील शेतकरी योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाचा 60% सहभाग आणि राज्य शासनाचा 40% सहभाग आहे. या योजनेअंतर्गत दिली जाणारी अनुदानाची राशी लाभार्थी शेतकऱ्याच्या बँक खात्यात DBTच्या सहाय्याने जमा करण्यात येईल. चला तर पाहूया या योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान किती आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी 50% अनुदान म्हणजेच 1.25 लाख रुपयांचे आर्थिक अनुदान देण्यात येते. या योजनेअंतर्गत 8 HP ते 20 HPच्या ट्रॅक्टरसाठी 40% म्हणजेच 75,000 रुपयांचे अनुदान देण्यात येईल. या योजनेअंतर्गत 20 HP ते 40 HPच्या ट्रॅक्टरसाठी 1 लाख रुपयांचे अनुदान देण्यात येईल. जर ट्रॅक्टर 40 पेक्षा जास्त ते 70 HP पर्यंत असेल तर अनुदान हे 1,25,000 रुपये असेल. चला तर पाहूया योजनेचा फायदा आणि पात्रता काय आहे. राज्यातील शेतकरी शेतात आधुनिक यंत्रसामुग्रीचा वापर करून जलद गतीने तसेच सोप्या पद्धतीने शेती कार्य करू शकतील. शेतकरी शेती करण्यासाठी प्रोत्साहित होतील तसेच राज्यातील इतर नागरिक शेती करण्यासाठी आकर्षित होतील. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणं आवश्यक आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदार शेतकरी असणे आवश्यक आहे, तसेच त्याच्याजवळ शेतीसाठी स्वतःची शेतजमीन असणे आवश्यक आहे.
अर्जदार शेतकऱ्याने यापूर्वी केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे सुरू एखाद्या योजनेअंतर्गत ट्रॅक्टरचा लाभ मिळवला असता कामा नये. एक कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला या योजनेचा लाभ घेता येईल. अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती या प्रवर्गातील असल्यास त्या शेतकऱ्याकडे जातीचा दाखला असणे आवश्यक आहे. जर अर्जदाराने एखाद्या घटकासाठी अर्ज केल्यास पुढील 10 वर्षे त्याला त्याच घटकासाठी अर्ज करता येणार नाही, परंतु तो इतर घटकांसाठी अर्ज करू शकतो. चला तर पाहूयात आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात. आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, 7/12 दाखला, 8अ दाखला, mobile number, email ID, passport आकाराचे फोटो, जातीचा दाखला आवश्यक असल्यासच आणि प्रतिज्ञापत्र ही सर्व कागदपत्रे या योजनेसाठी लागतात. चला तर पाहूयात ऑफलाईन अर्ज कसा करायचा. अर्जदार शेतकऱ्याला आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात कृषी विभागात जावे लागेल. कृषी विभागात जाऊन ट्रॅक्टर अनुदान योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत योग्य ती कागदपत्रे जोडावी लागतील व सदर अर्ज कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची ट्रॅक्टर योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. चला तर पाहूया ऑनलाईन अर्ज कसा भरावा. अर्जदार शेतकऱ्याला सर्वात प्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. ती वेबसाईट महा DBT farmer tractor ही आहे. होम पेजवर गेल्यावर नवीन अर्जदार नोंदणीवर क्लिक करावं लागेल. आता तुमच्या समोर एक नवीन पेज उघडेल, त्यामध्ये विचारलेली सर्व माहिती भरावी लागेल. सर्व माहिती भरून झाल्यावर रजिस्टरवर क्लिक करावे लागेल. अशाच प्रकारे तुमचा नवीन अर्ज नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर अर्जदाराला आपला युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करावे लागेल. त्यानंतर अर्जदाराला होम पेजवर कृषी विभागात जावे लागेल व कृषी विभागात ट्रॅक्टर अनुदान योजनेवर क्लिक करावं लागेल. आता तुमच्या समोर या योजनेचा अर्ज उघडेल, त्यामध्ये विचारलेली सर्व माहिती भरून सोबत योग्य ती कागदपत्रे अपलोड करून रजिस्टर बटनावर क्लिक करावं लागेल. अशा प्रकारे तुमच्या ट्रॅक्टर अनुदान योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. तर मंडळी, तुम्हाला देखील नवीन ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही देखील या अनुदानाचा वापर करून घ्या. आणि मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहिती पाहण्यासाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.